अमरावती पोलीस आयुक्तालयाने समाजामध्ये सकारात्मक बदल घडवण्याकरिता आणि सायकलिंगच्या माध्यमातून आरोग्य व पर्यावरणाचा संदेश देण्याकरिता एक अनोखा उपक्रम राबविला आहे. यामध्ये लहानग्यांपासून ज्येष्ठ सायकलपटूंपर्यंत मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. शहराच्या विविध भागांतून निघालेल्या या सायकल रॅलीचा उत्साह आणि या उपक्रमाचे महत्त्व जाणून घेऊया. चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजता पोलीस आयुक्तालयाच्या प्रवेशद्वारातून या सायक्लॉथॉनला सुरुवात झाली. अमरावतीचे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी हिरवी झेंडी दाखवून स्पर्धकांना रवाना केले. दहा किलोमीटर, पंचवीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर आणि शंभर किलोमीटर अशा चार गटांमध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धकांनी शहरातील विविध भागातून मार्गक्रमण केले. यावेळी स्पर्धेचे अनेक ठिकाणी उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आले. पोलीस आयुक्तालय परिसरातील पोलीस कवायत मैदान येथे बक्षीस वितरण समारंभ पार पडला. सायकलपटूंना प्रमाणपत्र आणि मेडल्स देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त श्याम घुगे, गुन्हे शाखा प्रमुख संदीप चव्हाण, एसीपी कैलास पुंडकर, एसीपी संजय खताडे, नांदगावपेठ ठाणेदार दांतोडे, राजापेठ ठाणेदार कुलट, गाडगेनगरचे ठाणेदार अतुल कुमार वर यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
सगळ्यांना माझे नमस्कार. सगळ्या प्रिन्सिपलला, सगळ्या स्पोर्ट्स टीचर्सला, सगळ्या शिक्षिका, सगळे टीचर्स लोक यांना खूप खूप धन्यवाद की पोलीस डिपार्टमेंटमध्ये सायकथलॉन ही अ, खूप छान प्रकारे अ, झालेली आहे. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
हा सायक्लॉथॉन उपक्रम केवळ एक स्पर्धा नव्हता, तर तो आरोग्य, पर्यावरणाचा समतोल आणि सुरक्षित अमरावतीचा संदेश देणारा एक सामुदायिक प्रयत्न होता. पोलीस प्रशासन आणि नागरिकांमध्ये समन्वय साधण्यात या रॅलीने मोठे योगदान दिले आहे. अशा उपक्रमांमुळे शहराचे सामाजिक आरोग्य निश्चितच सुधारेल.